Republican Party of India Athawale गटाचे नवी मुंबई जिल्हाध्यक्ष महेश खरे यांच्यातर्फे गरीब, गरजू आणि होतकरू विद्यार्थ्यांना वह्या वाटप करण्यात आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या शिकवणीनुसार समाजाला काहीतरी देण्याचा प्रयत्न महेश खरे यांच्या माध्यमातून नेहमीच करण्यात येतोय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शिक्षणाचे महत्त्व सांगितले असल्याने नवी मुंबईतील एकही गरजू विद्यार्थी गरिबीमुळे वही घेऊ न शकल्याने शिक्षणापासून वंचित राहू नये यासाठी हा वह्या वाटपाचा उपक्रम हाती घेण्यात आला असून नवी मुंबईतील प्रत्येक विभागात या वह्या वाटपाचा कार्यक्रम राबविण्यात येणार आहे. आगामी काळात साधारण एक लाख वह्या वाटपाचा उद्देश डोळ्यासमोर ठेवण्यात आला असून विद्यार्थ्यांनी देखील मोठा प्रतिसाद दिलाय. यासोबतच वह्यांवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेल्या भारताच्या संविधानाची उद्देशिका छापण्यात आली असून विद्यार्थ्यांना आपले अधिकार समजावे हा दृष्टिकोन यामागे असल्याची प्रतिक्रिया Republican Party of India Athawale गटाचे नवी मुंबई जिल्हाध्यक्ष महेश खरे यांनी व्यक्त केले.
आता आम्ही आ- आ- आता जवळजवळ अडीचशे लोकांचा अजून आ- दोन एकशे लोक बाकी आहेत. अडीचशे लोकांना आम्ही वह्या वाटलेले आहे आतापर्यंत आणि अजून दोन एकशे लोकांची यादी आहे, त्याच्यामध्येच आम्ही करणार आहोत. आम्ही सर्व विभागातल्या अ- अत्यंत हुशार विद्यार्थी, गरजू लोक आणि ज्यांना खरंच नितांत गरज आहे अशा लोकांना आम्ही वह्या वाटप करतो. आम्ही असा विचार केला होता की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ती उणीव जा जाणीव करून दिली आम्हाला की तो काळ आणि आताचा काळामध्ये फरक आहे. त्यावेळेस आमच्याकडे नव्हते काय तो आम्ही देऊ देऊ शकत होतो, घेत होतो. आज आमच्याकडे देण्यासारखी दानत बाबासाहेबांच्या पुण्याने मिळालेली आहे आणि त्यामुळे आमचा संकल्प आहे नव्या मुंबईतल्या आर्थिकदृष्ट्या कमकुवत घटना एक लाख वह्या वाटपाचा आमचा संकल्प आहे, तो पूर्ण करण्यात आम्ही दररोज एक दिवस एक एक प्रत्येक एरियामध्ये जाऊन वह्या वाटप करणार आहोत. काय कारण ही प्रत्येक विद्यार्थ्याला माहिती पाडले प- पडलं पाहिजे की भारत हा आपला संविधानिक देश आहे. भारताने आपल्याला जे संविधानाने जे दिलं आहे भारताला ते अ- इतकं अमूल्य आहे की त्याची किंमत करू जाणार. प्रत्येक विद्यार्थ्यांनी ते वाचल्यानंतर त्या लक्षात येईल की भारत हा माझा आहे, या देशात मी राहणारा मी एक नागरिक आहे, मी त्या- त्या देशाचा एक सदस्य आहे आणि त्यामुळे त्याला जाणीव झाल्यानंतर तो भारताबद्दल प्रेम करेल, भारताच्या विचारावर चालेल आणि ह्या देशाची लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी भारताचं संविधानच पारितोषिक ठरेल.
रिस्पॉन्स बरंच भेटलेला आहे. नवी मुंबईमध्ये पूर्ण बेलापूरवरून ते दिघ्यापर्यंत आम्ही वह्या वाटपचा कार्यक्रम घेतलेला आहे. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बोललेले होते, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. शिकल्याशिवाय पर्याय नाही आहे. जो शिकेल तो धडधडेल आणि जो शिकला तो वाचला तो जगेल. आणि म्हणून हुशार विद्यार्थी जे आहेत, गरीब विद्यार्थी, त्यांना हे वह्या वाटप करतोय. ज्यांनी वह्यापासून वंचित राहू नये, शिक्षणापासून वंचित राहायला राहता कामा नये, याच्यासाठी आम्ही वह्या वाटप.
हम लोग Republican Party of India Athawale Athawale गट की तरफ से हमारा संकल्प है कि पूरी Navi Mumbai में हम लोग एक लाख वही बुक बांटने का कार्यक्रम चालू किया। आज से रोज हर एक एरिया में अलग अलग डेली हम लोग वही बांटने का कार्यक्रम रखेंगे। हमारी धारणा है कि पूरी Navi Mumbai में जितना वार्ड है वो सब वार्ड में हम लोग बुक बांटने का कार्यक्रम रखेंगे।